Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण धक्कादायक, कनाशी आश्रमशाळेत तब्बल एक्कावन्न विद्यार्थिनी आजारी, दूषित अन्न पाण्यामुळे प्रकार घडल्याची शक्यता, विषबाधा की व्हायरल इन्फेक्शन तपासणी सुरू. कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा कनाशी येथे तब्बल एक्कावन्न विद्यार्थिनींना अचानक सर्दी, खोकला, ताप, उलटी, मळमळ, पोटदुखी व जुलाब यासारख्या तक्रारींमुळे दवाखान्यात दाखल करावे लागले. कनाशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेल्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बागुल यांनी तपासणी करून हा त्रास दूषित अन्न किंवा पाण्यामुळे झाल्याची शक्यता व्यक्त केली. ही माहिती मिळताच कळवणचे आमदार नितीन पवार तातडीने दवाखान्यात दाखल झाले व विद्यार्थिनींची विचारपूस केली. विद्यार्थिनींनी आमदारांना सांगितले की नाश्त्यासाठी दिलेल्या चिक्की व बिस्किटे खाल्ल्यानंतरच त्यांना त्रास जाणवू लागला. आमदारांनी तात्काळ आश्रमशाळेतून ते खाद्यपदार्थ दवाखान्यात मागवून तपासले असता चिक्कीचा उग्रवास येत असल्याचे व त्यावर अंतिम तारीख नमूद नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर आमदार पवार यांनी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांना माहिती दिली. तब्बल तासभरानंतर ते दवाखान्यात दाखल झाले. त्यांनी वैद्यकीय अधिकारी व मुख्याध्यापकांशी चर्चा करून विद्यार्थिनींची विचारपूस केली. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाड यांच्याशीही संपर्क साधून दूषित पाणी किंवा जेवणामुळे हा प्रकार घडल्याचे सांगण्यात आले. या पार्श्वभूमीवर पालकांनी सेंट्रल किचन बंद करून आश्रमशाळेतच अन्न शिजवावे अशी मागणी केली. सध्या कनाशी शाळेला सटाणा तालुक्यातील सेंट्रल किचन मधून जेवण पुरविले जाते. त्यानुसार प्रकल्प अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापक व अध्यक्षांना जागेवरच जेवण शिजविण्याचे आदेश दिले असून इतर आश्रमशाळांनाही असेच करण्याबाबतचा प्रस्ताव आदिवासी आयुक्तांकडे पाठविण्याचे निर्देश दिले गेले. दरम्यान एक्कावन्न पैकी बहुतेक विद्यार्थिनींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले असून चार विद्यार्थिनी आज संध्याकाळपर्यंत अजूनही कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेत आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी बागुल यांनी दिली. अन्न व पाण्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविले असून अहवाल आल्यानंतर नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकारानंतर परिसरात चिंतेचे वातावरण असून शालेय पालक, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी दवाखान्यात उपस्थित राहून विद्यार्थिनींची विचारपूस करत होते. यामध्ये पांडुरंग गायकवाड, सुदाम भोये, भगवान खिल्लारी, सुनील गायकवाड यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
कनाशी शाळेच्या मुलींच्या इथे दवाखान्यामध्ये ॲडमिशन झालेले म्हणून आम्ही इथे आलेले होतो आणि सगळ्या मुलांच्या तपासणी झालेले आणि ज्यांच्या ज्यांच्या ओ पी डीमध्ये तपासणी झालेले, अच्छा वातावरण किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे ताप झालेले, सर्दी, खोकला, त्यांच्यासाठी सगळा डॉक्टरकडून त्यांना दवाई आणि ट्रीटमेंट झालेले होतं.
ग्लुकोज थोडासा आणि पाणी घेऊन या. डेक्स्ट्रोज पावडर असली तरी चालेल.
आणि ज्यांच्या थोडंसं सिरियस आहेत त्यांना आपण तिथे ॲडमिश ॲडमिट केलेले होतो आणि त्यांचा उपचार चालू आहेत. आणि आम्ही हे अ, त्यांच्या ताप किंवा त्यांच्या आरोग्याच्या विषयावर पूर्ण कारवाई करून आणि त्यांच्या कसं मुले झालेले आहेत त्यांच्यावर आपण निर्दिष्ट करून त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.